कोणी हे कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर जे काही NDRFचे पैसे होते ते मिळाले पण 10,000 मिळाले नाहीत, आम्हाला 10,000 मिळाले पण 3 हेक्टरचे मिळाले नाहीत. ज्यांना 2 हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही आपण टाकतोय, जर ते 3 हेक्टरवाले असतील तर. त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या 15 ते 20 दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील. 90% आम्ही शेतकरी हे पुढच्या 15 ते 20 दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू.
पुढील 15 ते 20 दिवसात सर्व शेतकऱ्यांना मदत मिळेल असं आश्वासन मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी दिलेलं आहे. तसेच अतिवृष्टीच्या मदतीसाठी आणखी 11,000 कोटींना मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच रब्बीसाठी 10,000 रुपये अनुदान देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा केले जाणार आहे. तर जी 2 हेक्टर मर्यादा होती ती 2 हेक्टरची मर्यादा आता 3 हेक्टर करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना 2 हेक्टरचे पैसे मिळालेले आहे आणि जे शेतकरी 3 हेक्टरपर्यंत मर्यादेसाठी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना देखील आणखी भरीव मदत दिली जाणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.